नमस्कार मित्रांनो, आलो होतो कामोठ्यात एका मित्रासोबत त्याच्या एका बिझनेस डीलसाठी. आलो तर बिझनेस डील क्रॅक झाली आणि मग वेळ आली मिठाई खाण्याची. मिठाई म्हटल्यावरती मला पहिलं नाव आठवलं ते गणेश स्वीट. म्हटलं चला आपल्या विकासदादांना पण भेटू आणि थोडीशी मिठाईची खरेदी करू. आलो खरेदी करायला. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई तर होत्या, यासोबत नमकीन पण होतं. विकास मुळीक दादांची खासियत अशी आहे की ते सातारी कंदीपेढे एकदम जबरदस्त बनवतात, एकदम चव सातारी देतात. आपण या भागात कुठे असाल तर एकदा नक्की गणेश स्वीटला भेट द्या. आम्ही आलो होतो, आम्ही इथे काजू कतली घेतली आणि सोबतच या संपूर्ण स्टोअरची ही व्हिडिओ बनवली. आपल्याला नमकीन हवं असेल, मिठाई हवं असेल, पेढे हवी असतील, ऑब्व्हियसली पेढे एकदम जबरदस्त असतात. आपण आल्यानंतर आपल्याला इथे काजू कतली भेटते. हे बघा इथे जबरदस्त, मला तर बोलताना पण तोंडाला पाणी सुटतंय, इतकी सुंदर चव आहे यांच्याकडची. नक्कीच एकदा भेट द्या आणि विकास मुळीकदांना भेटल्यानंतर तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटलं, माणूस कसा वाटलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिठाईची टेस्ट कशी वाटली ही या व्हिडिओखाली नक्की कळवा. आपला माणूस, आपला व्यावसायिक आपण घडवलं पाहिजे, आपण वाढवलं पाहिजे. हे फक्त वाटतं पण ते वाटून उपयोग नाही, ते जपलं पाहिजे आणि ते पोचलं सुद्धा पाहिजे. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मिठाई खा. आलाय पाडवा, तोंडाने वाढवा मिठाईचा गोडवा. जय शिवराय.